Sangli ची जावा जागा ही काँग्रेसकडेच राहावी यासाठी काँग्रेसच्या नेत्यांनी खरगेंची भेट घेतलेली आहे. Sangलीतील नेत्यांनी मुंबईमध्ये Mallikarjun Kharge ची भेट घेतलेली आहे. Sangli ची जागा काँग्रेसकडे राहावी यासाठी काँग्रेसचे नेते हे आग्रही पाहायला मिळत आहेत. काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम, विक्रम सावंत यांच्यासह पृथ्वीराज पाटील, उमेदवार विशाल पाटील आणि जयश्री पाटील यांनी देखील खरगेंची भेट घेतली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील. स्वप्नील, Sangli च्या जागेचा तिढा अद्यापही सुटलेला पाहायला मिळत नाहीये. सकाळीच राऊतांनी प्रतिक्रिया दिलेली होती की Sangli ची जागा ही ठाकरेंकडे असणार आहे, मात्र आता काँग्रेसच्या नेत्यांनी खरगेंची भेट घेतलेली आहे आणि Sangli ची जागा ही आपल्याकडेच राहावी यासाठी मागणी केली आहे.
नक्कीच प्रथमेश, Sangli लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये खलबत सुरू असल्याचं दिसून येतंय. Sangli ची जागा काँग्रेसमध्ये राहणार की ठाकरेंच्या शिवसेनेकडे जाणार याबाबत अद्याप पेच कायम आहे. असे असले तरी चंद्रहार पाटील यांच्याकडून उमेदवारी ठाकरेंच्या शिवसेनेलाच मिळेल असा दावा केला जातोय. त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांमध्ये आता संभ्रम निर्माण झाला आहे. काँग्रेस देखील या Sangli जागेवर आग्रही आहे. त्यासाठी काँग्रेसचे विश्वजित कदम, विक्रम सावंत, पृथ्वीराज पाटील, उमेदवार जे आहेत ते विशाल पाटील आणि जयश्री पाटील यांनी नुकतीच मुंबईमध्ये Mallikarjun Kharge यांची भेट घेतलेली आहे. Sangli जागा ही पारंपरिक काँग्रेसकडे आहे, त्यामुळे यावेळी देखील काँग्रेसकडे ही जागा राहावी अशी आग्रही भूमिका Sangलीतील काँग्रेस नेत्यांनी घेतली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून देखील या जागेवर दावा केला जातोय, परंतु असे असले तरी ही जागा काँग्रेसकडे राहावी अशी देखील आता आग्रही भूमिका काँग्रेसकडून घेतली जात असल्याचे दिसून येते. प्रथमेश.
नक्कीच स्वप्नील, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात. दरम्यान Sangli ची जागा ठाकरेंच्या शिवसेनेकडे असणार असून चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिली जाणार असल्याची माहिती आज सकाळी संजय राऊतांनी दिली आहे.
Sangli मध्ये आम्ही चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी यांना माननीय उद्धव साहेबांनी उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे. तसं आता प्रत्यक्ष नाही पण अप्रत्यक्षपणे, आणि मला वाटतं दोन दिवसातच Sangli मध्ये उद्धवजी चालले आहेत सभेसाठी, चंद्रहार पाटलांच्या प्रचार सभेसाठी मिरजला मोठी सभा आहे, तिथे चाललेले आहेत.